नाशिक महानगरपालिकेमध्ये बाहेरून आलेल्या अधिकाऱ्यांना सेवेसाठी प्राधान्य दिले असल्यानं स्थानिक आणि अनुभवी अधिकारी प्रचंड नाराज झाले आहेत. या नाराजीचा फटका येत्या काही काळामध्ये नागरिकांना बसू शकतो अशी शक्यता आहे. परसेवेतील अधिकाऱ्यांना महानगरपालिकेच्या सेवेत सामावून घेऊ नये यासाठी महानगरपालिकेच्या मुख्यालयातील सर्व अधिकाऱ्यांची एकजूट झाली असून महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांची संबंधित अधिकाऱ्यांनी भेट घेतली आहे. महापालिका मुख्यालयात अनेक वर्षापासून सेवा बजावणारे अधिकारी प्रमोशनपासून वंचित आहेत. पात्र असूनही बाहेरून आलेल्या परसेवेतील अधिकाऱ्यांना प्राधान्य दिले जात असल्यानं अखेर महानगरपालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मनपा आयुक्त मनीषा खत्री यांची भेट घेत आपली व्यथा मांडली आहे. आयुक्तांसमवेत झालेल्या निवेदन बैठकीत सकारात्मक निर्णय घेणार असल्याचं आयुक्त मनीषा खत्री यांनी आश्वासन दिलंय.
आज सगळं सर्व अभियंत्यांतर्फे आम्ही माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदयांना आवेदनपत्र दिलेलं आहे. जे आमच्या प्रलंबित पदोन्नतीची मागणी आहे ती आम्ही आवर्जून मांडलेली आहे. त्या संदर्भात माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदय यांनी आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर तुमचे प्रलंबित प्रमोशन देऊन तुम्हाला पदोन्नती देण्यात येईल. त्याबाबत आम्ही आमचं म्हणणं लेखी स्वरूपात मांडलेलं आहे. त्यावेळी ते योग्य ती कारवाई करण्याबाबतचं माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदयांनी आश्वासन दिलेलं आहे. पुढची भूमिका तीच राहणार आहे आम्ही की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा.
याप्रसंगी महानगरपालिकेतील सर्व विभागातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते. उमेश अवनकर, Disha News, Nashik.